मंडळी, हा टी आर पीचा जमाना आहे. टी आर पीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या मालिकांचे निर्माते आणि दिग्दर्शक मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणून प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. यासोबतच ज्या मालिकांना अजिबात टी आर पी मिळत नाही त्या लवकरच बंद केल्या जातात. अशातच कलर्स मराठीवर गेल्याच महिन्यात बिग बॉस मराठी सीझन पाच सुरू झालं होतं. तर बिग बॉस मराठीमुळे कलर्स मराठीवरील रमा राघव, तुझ्या फिरतीचा वनवा उरी पेटला आणि बाळूमामाच्या नावानं चांगभलं अशा लोकप्रिय मालिकांनी निरोप घेतला होता. अशातच आणखी एक लोकप्रिय मालिका अगदी दोनच महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. काही दिवसापूर्वीच कलर्स मराठी वाहिनीने एका नव्या मालिकेची घोषणा केली आहे. दुर्गा असे या नव्या मालिकेचं नाव आहे. या मालिकेत अभिनेत्री रुमाली खरे आणि अभिनेता अंबर गणपुळे प्रमुख भूमिका साकारताना दिसत आहेत. तर अभिनेत्री शिल्पा नवलकर, राजेंद्र शितारकर, नम्रता प्रधान यांच्यासुद्धा महत्त्वाच्या भूमिका आहेत. आपल्या कुटुंबावर झालेल्या अन्यायाच्या प्रतिशोधासाठी लढणाऱ्या मुलीची कथा दुर्गा या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर अलीकडेच दुर्गा मालिकेच्या प्रदर्शनाचा मुहूर्त ठरला. सव्वीस ऑगस्टपासून संध्याकाळी साडेसात वाजता दुर्गा मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे सध्या कलर्स मराठीवरच्या नव्या मालिकेची चर्चा सुरू आहे. पण सध्या साडेसात वाजता प्रसारित होत असलेल्या अंतरपाट मालिकेचं काय होणार, ती मालिका बंद होणार की त्याच्या वेळेत बदल होणार असा प्रश्न पडला होता. तर प्रेक्षकांना पडलेल्या या प्रश्नाचं आता उत्तर मिळालं आहे. दहा जूनपासून सुरू झालेली अंतरपाट ही मालिका आता दोनच महिन्यात बंद होणार आहे. तर लवकरच ही मालिका ऑफ एअर होणार असल्याचं समजतंय. दरम्यान अंतरपाट मालिकेत अभिनेत्री रश्मी अनपट आणि अभिनेता अशोक ढगे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. याशिवाय अभिनेत्री रेशम टिपणीस, राजन ताम्हणे, तृष्णा चंद्रत्रे अशा कलाकारांनीसुद्धा महत्त्वाच्या भूमिका साकारल्या होत्या. कलर्स कन्नडावरील अंतरपाट या मालिकेची अंतरपाट ही मालिका रिमेक आहे. तर अंतरपाट ही मालिका दोनच महिन्यात प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.